अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या स्वामी मार्गामध्ये आपणास माहिती असेल की आपल्या चार गोष्टी आपल्या स्वामी मार्गामध्ये खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. ते म्हणजेच काय, सर्वप्रथम येतात ते आपले कुलदेवी कुलदैवत, त्यानंतर येतात आपले पितर जे आपले पूर्वज आहेत आणि त्यानंतर आपले गुरु. ह्या चौघांची सेवा जर आपल्याकडून दैनंदिन जीवनात रोज घडत गेली तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये कुठलेच काही प्रश्न हे आपले प्रलंबित राहणार नाहीत. आपले कुठलेही प्रकारचे संकट, समस्या, अडचणी ज्या आहेत त्या आपण नक्कीच आपल्या पूर्णपणे मार्गी लागतात. पण खूप जणांच्या हातून या चार गोष्टींपैकी म्हणजे ज्या काही कुलदेवी, कुलदैवत, पितर आहेत आणि गुरु आहेत यांच्यापैकी काय होतं, फक्त आणि फक्त आपल्या गुरूंची सेवा जास्त मनोभावे आणि श्रद्धेने होत असते. पण तुम्हाला मी एक सांगू इच्छिते की आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे की बा जोपर्यंत तुमचे कुलदेवी, कुलदैवत आणि पितर तुमच्यावरती संतुष्ट नसतील, तुमच्यावरती त्यांच्या वरदहस्त किंवा आशीर्वाद नसेल किंवा तुम्ही त्यांची जर सेवा प्रथम करत नसाल, त्या तिघांची म्हणजेच कुलदेवी, कुलदैवत आणि पितरांची जर सेवा तुमच्या हातून घडत नसेल दैनंदिन जीवनामध्ये तर नक्कीच तुमचे गुरु सुद्धा काही करू शकणार नाही. मग तुम्ही कितीही गुरूंची दिवस रात्र मनोभावे श्रद्धेने सेवा करत जरी असाल ना, किंवा तुम्ही नामजप असेल, सगळे नियम पाळून जर तुम्ही सगळ्या गोष्टी जरी करत असाल, सेवा करत असाल, पारायण करत असाल मोठमोठे, तरी सुद्धा तुम्हाला तुमचे गुरु हे तुम्हाला म्हणजे जी काही तुमची इच्छा आहे म्हणजे पूर्ण व्हावी असं वाटत आहे ते नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही. कारण की आपल्या गुरूंनी सुद्धा सांगितलं आहे की सर्वप्रथम आपले कुलदेवी, कुलदैवत आणि आपले पितर यांची सेवा आधी तुम्ही करा, त्यांचा आशीर्वाद आधी प्राप्त करून घ्या, त्यांना संतुष्ट करा आणि त्यानंतर गुरूंची सेवा करा. कारण की गुरु सुद्धा जोपर्यंत पितरांची किंवा कुलदेवी कुलदेवतांची आज्ञा मिळत नाही तोपर्यंत सुद्धा आपल्यासाठी ते काही करू शकत नाही. त्यामुळे सर्वात श्रेष्ठ जे आपले कुलदेवी, कुलदैवत आणि पितर आहेत यांची सेवा आपल्याकडून ही झालीच पाहिजे. आता पितरांची सेवा दैनंदिन जीवनात आपण कशी करायला पाहिजे, तर आपल्याला माहिती, मी तुम्हाला सांगितलं आहे खूप व्हिडिओमध्ये की आपण पंचमहायज्ञ जे आहे ते पंचमहायज्ञ जर तुम्ही रोज दैनंदिन जीवनात रोज जर करत गेलात, असंच तुम्ही रोज करत करत खूप महिने झाले, वर्ष झाले, जर तुम्ही करत गेलात तुम्हाला त्यांचे अनुभव येतील. 6 महिने तर तुम्ही रोज कंटिन्यू हे पंचमहायज्ञ करत चला, घरामध्ये 5 कामं करत चला, बघा तुम्हाला स्वतःहून अनुभव छान हा अनुभवास मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला नारायण नागबली असेल किंवा प्रखर पितृदोष असेल तर नक्कीच त्याच्यावरती पण सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. याच्याद्वारे या पंचमहायज्ञाद्वारे आपण आपल्या पितरांची सेवा आपल्या हातून ही घडत असते. त्यानंतर आता कुलदेवी कुलदैवत यांची सेवा सुद्धा तुम्हाला मी सांगितली आहे की बा आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये कुलदेवीची सेवा जर करायची असेल तर श्री दुर्गा सप्तशती या पोथीचे तुम्ही खरं सांगते तुम्ही 7 दिवसामध्ये 1 ते 13 अध्याय तुम्ही पूर्ण रोज 2-2 अध्याय जरी वाचले तर तुम्ही 7 दिवसात एक पारायण पूर्ण होतं. 3.5 शक्तिपीठांपैकी तुमची कुठलीही कुलदेवी असू दे, त्या देवीची जर तुम्हाला खरंच आराधना करायची असेल, साधना करायची असेल, काहीतरी तुम्हाला तुमच्या कुलदेवी प्रित्यर्थ काही सेवा करायची असेल तर नक्कीच, किंवा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी किंवा तुमच्या हातून कुलदेवी सेवा घडावी असं वाटत असेल तर तुम्ही नक्कीच सांगू इच्छिते श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं नक्कीच पारायण करा. किंवा नाही शक्य तुम्हाला रोज 2-2 अध्याय वाचणं तर तुम्ही काय करायचं, मंगळवारी तरी जो कुलदेवीचा वार आहे त्या दिवशी एक पूर्ण अध्याय किंवा एक पूर्ण पाठ जो असतो 1 ते 13 अध्याय ती पूर्ण पोथी तुम्हाला क्षमा याचनापर्यंत पूर्ण वाचायची आहे. कुलदेवीचा उपवास देखील मंगळवारी करत चला, जेणेकरून तुमच्या हातून कुलदेवीची सुद्धा सेवा घडत जाईल. आता कुलदैवत जे खंडोबा आहेत, मग खंडोबा तुमची कुठलेही असू दे, नळदुर्गचा असू दे, कर्नाटकातला असू दे, बिदरचा असू दे किंवा जेजुरीचा असू दे, कुठलाही खंडोबा असू दे, त्यांच्या प्रित्यर्थ सेवा जर तुम्हाला करायची असेल, तुम्हाला नक्कीच तुमच्या हातून खंडोबांची कुलदेवतांची सेवा घडावी असं वाटत असेल तर नक्कीच तुम्हाला काय करायचं आहे, श्री आपल्याला मल्हारी सप्तशती या पोथीचं तुम्हाला नक्कीच ही सेवा जी आहे त्याची दोन दोन पाठ म्हणजे दोन दोन अध्याय जे आहे ते तुम्हाला तुमच्या रोजच्या नित्यसेवेमध्ये वाचायचे आहेत. कर्त्या पुरुषांनी जर ही सेवा केली, घरातल्या पुरुष मंडळींनी जर केली तर अतिशय उत्तम. नाही पुरुष मंडळींना वेळ नसेल किंवा ते करत नसेल तर स्त्रियांनी वाचलं तरी सुद्धा चालेल. रोज तुम्हाला जर तेवढा वेळ देणं शक्य नसेल इतर सेवांसोबत तर तुम्ही खंडोबांचा जो वार असतो रविवार, त्या दिवशी तरी तुम्ही ती खंडोबांची जी काही सेवा आहे श्री मल्हारी सप्तशती या पोथी तुम्ही एक पूर्ण पाठ त्या दिवशी करू शकता. घरातल्या कर्त्या पुरुषांनी किंवा महिलांनी जरी उपवास केला तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या तीन देवदेवतांची तुम्ही व्यवस्थितपणे आपल्या दैनंदिन जीवनात ही अशा पद्धतीने त्यांची पूजा अर्चा करू शकता. आता सगळ्यात मेन टॉपिक येतो तो म्हणजे काय, म्हणजे आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे नेमका, तुम्हाला थंबनेलवरून कळालं असेलच. तर नेमका विषय असा आहे की बा तुम्ही खूपदा ऐकलं असेल बघा की आपल्या कुलदेवी कुलदेवतांची आपण तर पोथी वाचून किंवा नामस्मरण जप करून तर आपण सेवा करतोच, पण वर्षातून एकदा किंवा 3 वर्षातून एकदा तरी आपल्या हातून आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन आपला मान सन्मान हा झालाच पाहिजे. आता खूप जण काय करतात, जे प्रति म्हणजे प्रति म्हणतात ना, जे कुलदेवीचे समजा आता एखादं प्रति मंदिर असेल आपल्या शहरामध्ये असेल, मूळ स्थानावर जाणं शक्य होत नाही आहे, मग त्यांचे प्रति जे काही मंदिर आहेत आपल्या गावामध्ये किंवा शहरामध्ये तिथे जाऊनच त्यांची ओटी भरणे किंवा ह्या सगळ्या गोष्टी करतात, तर ते चुकीचं आहे. त्या जर ठीक आहे तुम्हाला नवरात्रीमध्ये जाणं शक्य नाही होत, गर्दी खूप आहे, तुम्ही तिथे जाऊ शकता, ओटी भरू शकता, पण जो मूळ मान सन्मान करायचा असतो वर्षातून एकदा किंवा 3 वर्षातून एकदा, तो तिच्या मूळ स्थानावरती जाऊन करायचा असतो. कारण की त्या मूळ स्थानावरती जी काही ऊर्जा आहे ती ऊर्जा आपल्या आपल्या पायावाटे घरी आणायची असते आणि तिथे जाऊनच तिचा तो मान सन्मान झालाच पाहिजे. इतर महिन्यामध्ये जे काही सणवार येतात किंवा शुक्रवार मंगळवार तुम्हाला ओटी भरायची इच्छा असेल तर तुम्ही जे काही प्रतिमंदिर आहे तुमच्या घरा म्हणजे गावामध्ये किंवा शहरामध्ये तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकता, चालेल, काही हरकत नाही. पण ओटी भरणं वेगळं आणि तिचा मान सन्मान जर करायचा असेल तुमच्या कुलदेवीचा 3.5 शक्तिपीठांपैकी कुठलीही असू दे, नक्कीच मान सन्मान करायचा असेल तर तिच्या मूळ स्थानावरती जाऊन करायचा असतो. खंडोबांचा सुद्धा तुम्हाला मूळ स्थानावर जाऊनच त्यांचा मान सन्मान करायचा असतो. आता खूप जण काय करतात, मान सन्मान म्हणजे काय करतात, कुलदेवीच्या मूळ स्थानावर जातात, गेल्यावरती तिथेच एखादी साडी चोळी घेतात, तिथेच एखादी वेणी हार जे काही मिळतं दुकानात ते साहित्य घेतात, रांगेमध्ये उभे राहतात, उभे राहून लांबून दर्शन घेतात, तिथे ते साहित्य देतात आणि तिथले जे काही पुजारी ते साहित्य घेतात आणि आपण आपल्या बाहेर पडतो आणि तसंच आपण प्रदक्षिणा मारून आपण घरी येतो.
तर अशा प्रकारे मान सन्मान आमचा झाला असं खूप लोकांना वाटत असतं, पण हा तुमचा भ्रम आहे. मान सन्मान हा व्यवस्थितरित्या झालाच पाहिजे. आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे मान सन्मान करताना योग्य ते अलंकार त्या देवी देवतांना आपल्याला चढवता आले पाहिजे, नैवेद्यच आपल्याला तिथे देता म्हणजे दाखवता आला पाहिजे. जर आपण त्यांचे योग्य ते अलंकार असेल, आता कुलदेवीला 11 अलंकार अर्पण करायचे असतात आणि खंडोबांना आपल्याला 5 अलंकार अर्पण करायचे असतात. तर हे जर योग्य रीतीने तुम्ही त्यांना जर अर्पण केले तरच तुमचा योग्य तो मान सन्मान पूर्ण झाला असं समजायला हरकत नाही. आणि ते केल्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कुठलेच प्रश्न हे राहत नाहीत, अडचणी राहत नाहीत, सगळी शुभकार्य आपल्या घरामध्ये घडतात, आपली घरामध्ये बरकत होते, आर्थिक प्रगती सुद्धा होते. म्हणून सांगते आहे, खूप लोक काय म्हणतात, नाही आम्ही प्रत्येक वर्षी 6 महिन्याला किंवा वर्षातून 2दा आम्ही आमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जातो, खंडोबांच्या मूळ स्थानावर जातो, त्यांचा मान सन्मान करतो. मान सन्मान करणं म्हणजे फक्त तुम्हाला मी एक सांगू शकते की चाळीचोळीची भुकेली नाही आहे कुलदेवी कुलदैवत. तर जे काही योग्य अलंकार आहे, जे आपल्या gurumauli ंनी आपल्याला सांगितलं आहे आपल्या मार्गदर्शनाप्रमाणे, मार्गाप्रमाणे आपल्या योग्य ते अलंकार त्यांना योग्य रीतीने तिथे चढवला गेले की तो मान सन्मान हा पूर्ण झाला. नसतं साडी चोळी फुलं वेणी घेऊन जाऊन ते मान सन्मान झाला असं नाही, ती चुकीची पद्धत आहे. तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपल्याला योग्य पद्धतीने दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा योग्य तो मान सन्मान करताना कुठले अलंकार सोबत घेऊन जायचे आहे, अजून कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे ते मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगते आहे. मी सुद्धा त्याच पद्धतीने आपला मान सन्मान करत असते कुलदेवी कुलदेवतांचा, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आता प्रथम येते ती आपली कुलदेवी. आता कुलदेवीचा मान सन्मान करायला जाताना काय करायचं आहे, आधी काय करायचं, आपली कुलदेवीचा जे काही मान सन्मान करायला जातो, समजा आता तुळजा भवानी आहे, आमची कुलदेवी जी आहे ती तुळजापूरची तुळजा भवानी माता आहे. तिथे एखादे पुजारी वगैरे ओळखीचे असेल त्यांना आधी फोन करून तुम्ही सांगा की आम्ही या या दिवशी तिथे येणार आहेत, तर आमच्या तिथे नाव नोंदणी करा. आणि नाव नोंदणी मान सन्मान म्हणजे काय, सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ते सकाळी 9 वाजेपर्यंत देवीचा अभिषेक चालू असतो. बाकींच्या जी काही कुलदेवी आहेत, म्हणजे कोल्हापूरची असेल, वणीची सप्तशृंगी असेल, त्यांचं मला टायमिंग माहिती नाही आहे, पण तुळजापूरची जी काही तुळजाभवानी माता आहे तिथे सकाळी 5 वाजल्यापासून ते सकाळी 9 वाजेपर्यंत अभिषेक चालू असतो. त्या टायमिंगमध्येच आपलं नाव नोंदणी करून घ्यायची आहे अभिषेकाला. पुजारी जे काही पैसे घेतील त्या पैसे तिथे तुम्हाला द्यायचे आहेत. आता आम्ही सुद्धा त्याच पद्धतीने जातो म्हणून तुम्हाला सांगते आहे. तिथे तुम्ही जायचं आहे, आधीच तुम्ही तिथे नाव नोंदणी करायची, सांगायचं की आम्हाला अभिषेक सुद्धा करायचा आहे. आणि ज्यांना जी तुम्ही देणगी देणार आहात त्या देणगीमध्ये ते जे काही पुजारी आहे तुमच्या अभिषेकाचं साहित्य, नंतर तुमचा पूर्णावरणाचा जो काही नैवेद्य असतो तो नैवेद्य सुद्धा ते तिथे तुमचा सगळा तयार करून ठेवत असतात. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते आहे. आणि जी काही आरती असते, आरती करायची असते ती सुद्धा तिथे त्यांनी ते सगळ्या सोयी करून ठेवत असतात. ह्या सगळ्या गोष्टी ते तिथे करतात. अशा पद्धतीनेच तो मानसन्मान करायचा असतो.
आता मी तुम्हाला सांगू इच्छिते 11 अलंकार कोणते घेऊन जायचे आहेत. सगळ्यात प्रथम आपल्याला कुलदेवीच्या मान सन्मान करायला जाताना आपल्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल, ते आपल्याला घेऊन जायचं आहे. तीन तीन गोष्टी, ती फोटो आणि मूर्ती दोन्ही नेऊ का नाही, एकच गोष्ट, टाक असेल तर टाक, मूर्ती असेल तर मूर्ती, फोटो असेल तर फोटो, तो घेऊन जायचा आहे. आणि तो नेताना कसा न्यायचा, घेतला पिशवीत भरला असा नाही. तो जो टाक आहे, मूर्ती किंवा फोटो असेल कुलदेवीची आपल्या देवघरामध्ये, तर काय करायचं, तांदूळ एखादा डब्बा घ्यायचा, त्या डब्यामध्ये तांदूळ भरायचे आणि त्याच्यामध्ये तो टाक किंवा मूर्ती ठेवायची आणि ते पूर्णपणे बंद करून तुम्हाला ते सोबत घेऊन जायचं आहे. असंच कुठेही ठेवून करून आपल्याला मूर्ती न्यायची नसते. देवभेटला त्याला देवभेट म्हणतात म्हणून. आणि ती जी ही देवभेट का असते, आपल्या घरातल्या टाकामध्ये जी काही ऊर्जा कमी झालेली आहे ती ऊर्जा त्याच्यामध्ये परत आणण्यासाठी किंवा ती ऊर्जा जास्तीत जास्त प्रमाणात त्या टाकामध्ये उतरावी यासाठी तो टाक देवभेटीला आपल्या तिथे घेऊन जायचा असतो. मान सन्मान करताना ही टाक अशा पद्धतीने घेऊन जायचं आहे. ते नेल्यानंतर आता 11 अलंकार कोणते सोबत घेऊन जायचे मी तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम येतात ती म्हणजे हिरवी साडी, नऊवार साडी घ्या. सहावार साडी देवीला अर्पण करत नाहीत. नऊवार साडी जी असेल हिरवी घ्या किंवा तुम्हाला जो काही कलर पसंत आहे तो घ्या, पण हिरवी साडी असेल तर अतिशय उत्तम, पण नऊवार साडी जरीची असावी. खण असावा त्याच्यामध्ये, 11 हिरव्या बांगड्या असाव्या त्याच्यामध्ये. हे झाले पहिला अलंकार. दुसरा अलंकार आहे तो म्हणजे मंगळसूत्र आणि जोडवे विरोधे, हे सुद्धा तुम्हाला दुसरा अलंकार न्यायचा आहे. त्यानंतर हळद कुंकू 50-50 ग्रॅम दोन्ही असावे. नंतर आहे चौथा गुलाल आणि शेंदूर 50-50 ग्रॅम दोन्ही असावं. पाचवा आहे हार आणि वेणी. त्यानंतर सहावा आहे ओटी सामान. ओटी सामानामध्ये काय तर विडा, दक्षिणा, खण आणि नारळ हे आहे ओटीचं सामान. 6 झाले अलंकार. सातवा अलंकार आहे खेळणा पाळणा. तिथे भेटला तुम्हाला कुलदेवीच्या स्थानावर चालेल तर तिथून तुम्ही घेऊ शकता. नंतर आठवा जो आहे अलंकार तो म्हणजे पंचखाद्य. पंचखाद्यामध्ये काय येतं ते तुम्हाला सांगते, नीट ऐका. पंचखाद्यामध्ये खारीक खोबरं, खसखस, खिशमिश हे जे आहे त्याचे 50-50 ग्रॅम तुम्हाला घ्यायचे आहे. खारीक, खोबरे, खसखस, खिसमिस ह्याच्यामध्ये हे जे गोष्टी आहेत तुम्हाला, आणि एक सुपारी वगैरे असेल तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला काय करायचं आहे 50-50 ग्रॅम घ्यायचे आहेत ह्या. हे झाले पंचखाद्य. त्यानंतर आहे होम पुडा, नववा अलंकार होम पुडा. त्यानंतर दहावा अलंकार आहे तो म्हणजे पूर्णावरणाचा नैवेद्य, जो तुमचे पुजारी तुमच्यासाठी करून ठेवतील दक्षिणा तुम्ही दिल्यानंतर. नंतर आहे 11वा अलंकार ते म्हणजे 5 प्रकारची फळं. हे प्रकार म्हणजे 5 प्रकारची फळं तुम्हाला तिथे भेटतील का तुम्ही इथून सुद्धा घरातून जाताना सुद्धा तुम्ही जाऊन घेऊन जाऊ शकता. हे झाले 11 अलंकार पूर्ण कुलदेवीचे. हे अशा प्रकारे तुम्हाला 11 अलंकार घेऊन जायचे आहे सोबत किंवा तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर हे 11 अलंकार तिथे चढवायचे असतात. अभिषेकाच्या टायमिंगला तिथे पोहोचायचं. सकाळी सकाळी पुजाऱ्यांसोबत तुम्ही तिथे अभिषेकाची रांग वेगळी असते, तिथे पोहोचल्यानंतर ते पुजारी तुमच्याकडून अभिषेक करून घेतात. तुमच्या नावाने तुमचं कुळ गोत्र सांगून देवीच्या अंगावरती अभिषेक, आपल्या समोरासमोर अशी देवी एवढ्या अंतरावर असते, सगळा अभिषेक दाखवला जातो. तुम्ही जे काही अलंकार नेले आहेत ते सगळे अलंकार, साडी, चोळी, जोडवे विरोधे असेल, खण असेल, ते सगळं तिच्या अंगावरती लावलं जातं सगळ्या गोष्टी आणि तिथे त्यांना तिथे ठेवलं जातं तिच्या पेटीमध्ये. हे केल्यानंतर तिच्या नंतर जे काही त्यांचं जे काही अभिषेकाचं जे काही तीर्थ आहे ते तुम्हाला दिलं जातं आणि त्याचप्रमाणे जे काही नारळ आहे ते पण तुमच्या ओटीत परत दिलं जातं. तुमच्या नावाची ते पूर्णाची आरती सुद्धा केली जाते तुमच्या हाताने आणि परत तो जो काही नैवेद्य आहे पूर्णाचा नैवेद्य तिथे दाखवला जातो आणि ते दाखवल्यानंतर तो पूर्णाचा नैवेद्य तुम्हाला खायला सुद्धा तिथे देतात पुजारी लोक. हे झालं तुमचा मान सन्मान योग्य रीतीने. आणि देव भेटीला जे देव नेले आहे ते तिच्या चरणावरती सुद्धा तुम्हाला तिथे ते पुजारी लावून देतात. आणि देव भेट करून आल्यानंतर आता हे सगळं झालं मान सन्मान, तो झाल्यावरती श्री दुर्गा सप्तशती ही पोथी सुद्धा सोबत न्यायची आहे, जी कुलदेवीची आपली पोथी आहे. तिथे जाऊन तिच्या मूळ स्थानावर बसून एक अर्धा घंटा लागेल फक्त, आपण अक्षरशः इकडे तिकडे नाहीतरी कुठेतरी फिरण्यामध्ये वेळ घालवतो, तेवढाच आपल्याला श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पूर्ण पाठ त्या मूळ स्थानावर बसून तिथे करायचा असतो. हे सगळं झाल्यावरती कुठेही इकडे तिकडे जायचं नाही, कुणाच्या घरी नाही, नातेवाईकाच्या घरी नाही, दुसऱ्या तीर्थस्थानावरती पण जायचं नाही. कुलदेवी कुलदेवताचा मान सन्मान झाल्यावरती नीट आपल्या घरी यायचं असतं, कुठेही जायचं नाही, कुठे राहायचं नाही, काही करायचं नाही. कारण की त्या मूळ स्थानावरती तिचा अभिषेक मान सन्मान करताना जी ऊर्जा आपल्या पायामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये आलेली असते ती सगळी ऊर्जा आपण आपल्या घरी आणायची असते. त्यामुळे कुठेही मुक्काम करायचं नाही, कुठल्या देवस्थानात दुसरं जायचं नाही, कुठे नाही, नीट आपल्या घरी यायचं. आणि एक गोष्ट अजून काय, तिथे गेल्यावर तिथे स्थानावरती स्वतःच्या पैशानेच जे काय ते तुम्ही जेवण असेल, नाश्ता असेल ते करायचं आहे, दुसऱ्या इतर कोणाचंही परान्न वगैरे खाऊ नका. ते करून घरी यायचं आहे. कुलदेवीचं मी सांगते आहे, ते करून घरी यायचं. घरी आल्यानंतर तुम्हाला आल्यानंतर काय करायचं आहे, एखाद्या मंगळवार किंवा शुक्रवारी जर तुम्हाला एक कुमारिका एक सवाष्ण भेटली किंवा 5 कुमारिका भेटल्या किंवा यथाशक्ती तुम्हाला जेवढ्या कुमारिका सवाष्ण भेटतील, एक जरी भेटली तरी चालेल, त्यांना तुम्हाला पूर्णावरणाचा घरी नैवेद्य करायचा आहे त्या दिवशी, कारण की जो नारळ तुम्हाला ओटीमध्ये परत भेटलेला असतो. आणि एक अजून एक गोष्ट ती म्हणजेच काय, आपल्या पायावाटी जी देवी आपल्या घरी आलेली असते तिला आपल्या पाठ परतवणी करायची असते. म्हणून आपल्याला काय करायचं असतं, तो पूर्णावरणाचा नैवेद्य मंगळवार किंवा शुक्रवारी करायचा आहे. एखादी सवाष्ण किंवा कुमारिका जेवू घालायची, तिची ओटी भरायची, कुमारिका असेल तर तिच्या आवडीचं सामान तिला द्यायचं, अलंकार द्यायचे आणि तो जो काही नारळ दिलेला असतो आपल्याला ओटीमध्ये तो नारळ त्याची फोडायचा असतो. हा झाला तुमचा मान सन्मान पूर्ण. अशा पद्धतीने जर तुम्ही प्रत्येक वर्षी किंवा 3 वर्षातून एकदा जरी मान सन्मान केला तर नक्कीच सांगते तुमचे कुठलेच शुभ कार्य, कुठलेच अडचणी, कुठले जे काही कौटुंबिक प्रश्न आहेत ते कधीच तुमचे म्हणजे राहणार नाहीत. सगळं काही तुमचे शुभ कार्यामध्ये तुमचे कुलदेवीचा आशीर्वाद सदैव पाठीशी राहील. तशाच प्रमाणे आपल्याला आता खंडोबाचा मान सन्मान करताना सुद्धा कुठले अलंकार घेऊन जायचे ते मी तुम्हाला आता सांगायला सुरुवात करते. या आधी जी काही माहिती होती सगळी आपल्या कुलदेवीची अलंकार आणि कुलदेवी माहिती होती ती पूर्ण. आता खंडोबाची म्हणजे मान सन्मान करायला जाताना मात्र तुमचा खंडोबा कुठलाही असू देत, त्यांचा मान सन्मान करायचा, त्याला कुठले अलंकार सोबत घेऊन जायचे ते मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपल्याला 5 अलंकार लागतात, ते म्हणजेच कोणते, सर्वप्रथम पिवळं धोतर, 1.25 मीटर पिवळं धोतर लागतं आणि पिवळा कपडा, नंतर आपला सॉरी पिवळं धोतर लागतं, नंतर 1.25 मीटर पिवळा कपडा एक लागतो आणि एक फेटा एक लागतो त्यासाठी. आणि त्यानंतर 108 बेलपत्र जर तुम्हाला भेटले इथून जातानाच, घरातून घेऊन जाताना जर भेटले 108 बेलपत्र तर ठीक आहे, नाही तुम्ही तिथे जाऊन सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला तिसरं आहे ते म्हणजे 5 खोबऱ्याच्या वाट्या आणि भंडारा, तो तिथे तुम्हाला भेटतो. जेजुरी म्हणजे जेजुरी असेल किंवा कुठल्याही खंडोबाच्या मंदिराच्या पायथ्याला तुम्हाला ते भेटून जाईल. त्यानंतर चौथा अलंकार आहे ते म्हणजे पिवळ्या फुलांचा हार आणि दवणा, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पाचवा आहे नैवेद्य लागेल. नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी, वांग भरीत, लसूण चटणी, पातीचा कांदा, लिंबू यासोबत तुम्ही पुरणाचा नैवेद्य जरी तुम्ही नेला सोबत तरी सुद्धा चालेल. आता इथे सुद्धा आपल्याला खंडोबांच्या मान सन्मानाला जाताना खंडोबाचा जो काही घरामध्ये टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, जे तुम्ही पूजता कुलदेवतांचा टाक म्हणजे जे काही तुम्ही घरामध्ये देवघरामध्ये तुमचे आहे ते तुम्हाला सुद्धा तशाच प्रकारे एका डब्यामध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये तो ठेवायचा आहे, टाक, मूर्ती किंवा जे काही असेल ते, आणि ते तुम्हाला पॅक करून तुम्हाला देव भेटीला घेऊन जायचं आहे. अशाच प्रकारे मान सन्मान केला जाताना आपल्या घरातले कुलदेवी कुलदेवतांचा टाक हा किंवा मूर्ती असेल ते देव भेटीला सोबत घेऊन जायचंच असतं. त्यामध्ये ती ऊर्जा आपल्याला भेटत असते किंवा ती जी तिथली ऊर्जा आहे मूळ स्थानावरची त्यामध्ये ती उतरत असते. तर अशा प्रकारे खंडोबांचे 5 अलंकार सोबत घेऊन जायचे असतात. नैवेद्य आणि पूर्णावरणाचा जो काही नैवेद्य आहे खंडोबाच्या इथे सुद्धा पुजारी असतात, त्यांना सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा एखाद्या ओळखीचे असेल त्यांना सुद्धा सांगा की असं आम्हाला तिथे मान सन्मान करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. तिथे सुद्धा तुळजापूर भवानीसारखंच आपल्याला पुजाऱ्यांना जर तिथे दक्षिणा दिली आणि तिथे जर त्यांना सांगितलं तर ते आपल्याकडून अभिषेक करून घेतात, पूर्ण मूर्तीला वगैरे हात लावून मेन गाभाऱ्यात जाऊन आम्ही सुद्धा त्याचप्रमाणे करतो. तिथे जाऊन सगळ्या गोष्टी करून घेतात, तुमचे जे काही वस्त्र अलंकार आहेत ते सगळे तिथे चढवलं जातं, तुमच्या समोर तुमच्या हाताने चढवलं जातं आणि तिथे नैवेद्य सुद्धा त्यांना दाखवला जातो आणि तो नैवेद्य तुमच्याकडून तिथे तुम्हाला परत खायला सुद्धा दिला जातो आणि तुमच्या हाताने तिथे तळी सुद्धा भरली जाते, तळी भरली जाते, त्यानंतर आरती केली जाते. ह्या सगळ्या गोष्टी आपण करून ह्या सगळ्या गोष्टी झाल्या की खंडोबांचं सुद्धा मान सन्मान केल्यावर कुठल्याही इतर देवस्थानाला जायचं नाही, कुणाच्या घरी जायचं नाही, कुठे जायचं नाही, नीट आपल्या घरी यायचं. आणि आल्यानंतर जर तुम्ही समजा तुम्ही दोन्ही एकत्र करणार असाल कुलदेवी आणि कुलदेवतांचा मान सन्मान, तर कुलदेवताला जे जवळ पडतं अगोदर तिथे जा, तिथून तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावर जा किंवा कुलदेवीचं अगोदर असेल तर तिथून मग कुलदेवतेच्या स्थानावर जाऊ शकता, चालेल. पण इतर कुठल्याही देवस्थानाला जाऊ नका. ते दोन्ही केल्यानंतर नीट घरी यायचं आहे आपल्याला. आणि आल्यानंतर खंडोबांचं आता आपल्याला उद्यापन जे काही आहे तिथून येताना आपल्याला जे काही नारळ ओटीमध्ये दिलं जातं त्याचं उद्यापन कधी करायचं आहे किंवा देव पाठ परतवलीला कधी लावायचे असतात. खंडोबाचा वार सगळ्यांना माहिती आहे, खंडोबाचा वार रविवार आहे. त्या दिवशी एखादा मुलगा किंवा एखादी पुरुष मंडळी जर तुम्हाला भेटले जेव घालायला तर जेव घाला सरळ सरळ आणि त्यांना तिथे त्या दिवशी पण तुम्हाला पूर्णावरणाचा नैवेद्य करायचा आहे आणि तो करून तुम्हाला तिथे खंडोबांना घरामध्ये दाखवायचा आहे, आरती करायची आहे. ते पुरुष मंडळी किंवा मुलगा जेवून गेल्यानंतर त्यांचा योग्य मान सन्मान करायचा. ते जेवून गेल्यानंतर तुम्हाला ते जे काही नारळ आहे ते नारळ तुम्हाला जे ओटीत भेटलं आहे ते नारळ तिथे तुम्हाला फोडायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचा इथे सुद्धा हा मान सन्मान पूर्ण होतो. तर अशा प्रकारे योग्य पद्धतीने मान सन्मान करा तरच तुम्हाला अनुभूती ही येते म्हणजे येतेच.
म्हणून म्हणतात की वर्षातून एकदा किंवा 3 वर्षातून एकदा तरी मान सन्मान हा योग्य पद्धतीने झालाच पाहिजे. आणि याचे काही पण नियम आहेत ते पण मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. तर अशाच पद्धतीने मान सन्मान करा. जर याच्या आधी तुम्ही केला नसेल, चुकला असेल तर ठीक आहे, झालं गेलं तर सगळं संपलं. पण आता याच्या पुढे ज्यावेळेस तुम्ही मान सन्मान करायला जाणार आहात त्यावेळेस अशा पद्धतीनेच अलंकार घेऊन मान सन्मान करायचा असतो, ना की चुकीच्या पद्धतीने. आणि अजून एक गोष्ट सांगू इच्छिते, नक्कीच तुम्हाला जर वाटत असेल तुमचे जे काही कौटुंबिक प्रश्न असेल, समस्या असतील, अडचणी असतील किंवा काही घरामध्ये शुभ कार्य घडत नाही आहे, तर नक्कीच आपल्या कुलदेवी कुलदेवतांचं नक्कीच त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन प्रतिवर्षी किंवा 3 वर्षातून एकदा तरी मान सन्मान हा नक्कीच त्याच्या मूळ स्थानावर जाऊन सहपरिवार जाऊन करावाच लागतो, करायलाच पाहिजे, तरच त्याची अनुभूती येते. कारण की आपल्या कुळाची आई आणि वडील आहेत ते त्यांच्यापासून आपलं कुळ उत्पन्न झालेलं आहे, त्यांना विसरून जमत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.